श्री स्वामी समर्थ मठ, भुईगाव, वसई या मठाचे संस्थापक अध्यक्ष स्वामी भक्त श्री संदीप दादा म्हात्रे यांच्या षष्ठब्दीपूर्तीनिमित्त गौरव ग्रंथ प्रकाशन सोहळा 22 डिसेंबर रोजी हभप जयवंत महाराज बोधले पंढरपूर, स्वामी गोविंददेव गिरी महाराज पुणे, श्री गणेश्वर शास्त्री द्रविड यांच्या उपस्थितीत नुकताच पार पडला.
समर्थ योगी हा गौरव ग्रंथ आज समितीतर्फे आणि सेवा परिवारातर्फे प्रकाशित करण्यात येत आहे.
श्री स्वामी समर्थ मठ, भुईगाव, वसई या मठाचे संस्थापक अध्यक्ष स्वामी भक्त श्री संदीप दादा म्हात्रे यांच्या षष्ठब्दीपूर्तीसाठी स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि संदीप दादा म्हात्रे यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
कोणी काही केलं असतं तरी माझं आज या ठिकाणी येणं फार अवघड होतं. पण जेव्हा संदीप दादांच्या कार्याचा मला परिचय झाला तेव्हा मला मनातनं असा उमाळा आला की कितीही त्रास झाला तरी आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलं पाहिजे आणि आपल्या शुभकामना दिल्या पाहिजेत. व्यक्तीचं मोठेपण त्यानं केलेल्या कार्यावरनं ठरत असतं आणि संदीप दादांनी जे काम या ठिकाणी करून दाखवलंय, आत्ताच माननीय धनंजय शास्त्रींच्या बोलण्यामध्ये आलं होतं की वसईच्या क्षेत्रामध्ये काम करणं किती कठीण आहे याची कल्पना इकडच्या सर्व लोकांना आहे. पण वाळवंटामध्ये एखादं ओयासिस निर्माण करावं तशा प्रकारे दादांनी या ठिकाणी हे सुंदर देवालय उभं केलं आणि इथला सगळा कायापालट घडवून आणला. लोकहिताची कामं भिन्न भिन्न स्तरांची असतात. या सर्व कामांच्या मध्ये आमच्या परंपरेनं सर्वात अधिक महत्त्व दिलं ते धर्मस्थापनेला दिलं. त्याचं काम सर्वात मोठं आहे, जो लोकांना शुद्ध भक्ती मार्गाला लावतो. मी शुद्ध भक्ती मार्ग शब्दाचा प्रयोग करतो आहे. शुद्ध भक्ती मार्ग हाच मनुष्याच्या जीवनामध्ये सर्वात मोठा उत्थान करणारा मार्ग आहे. आणि म्हणून बाकी दाते, बाकी कार्यकर्ते आपापली जी कामं करत असतात त्यांचाही त्या त्या ठिकाणी आदर करायला हवा. तो आदर मी मनापासून करतो. पण श्रीमद भागवतामध्ये गोपींनी गोपीगीत गाताना जे म्हटलंय, भुवी गृणंती ते भूरिदा जनाः. के भूरिदा जनाः? सर्वात जास्त मोठे दाते कोण?
अन्नाचं दान, विद्येचं दान, आपत्तीग्रस्त लोकांना त्यांना आवश्यक असलेल्या वस्तूंचं दान, भूमिदान, या सगळ्या गोष्टी त्या त्या स्तरावरती आवश्यक असतात. पण सर्वात मोठं दान मनुष्याला कृतार्थ करतं ते त्याच्या अंतःकरणात भक्तीचा कोंब फुटवण्याचं दान आहे. त्याच्या अंतरंगामध्ये भक्ती निर्माण करता आली पाहिजे. धर्मार्थ काम मोक्षाणाम यैच्छेत् श्रेय आत्मनः एकमेव हरेस्तत्र कारणम पादसेवनम. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही पुरुषार्थांचं मूळ कुठे आहे? श्रीमद भागवतामध्ये भगवान शुकाचार्य म्हणतात, देवर्षी नारदांनी म्हटलं, एकमेव हरेस्तत्र कारणम पादसेवनम. भगवंताची भक्ती चतुर्विध पुरुषार्थांचा मुख्य पाया आहे आणि म्हणून या भक्तीच्या मार्गाला लोकांना लावणं ही माझ्या दृष्टीनं समाजाची सर्वात मोठी सेवा आहे, सर्वात मोठी सेवा आहे. अन्य सेवांचं आपलं आपलं महत्व आहेच आहे, पण परिपूर्णता होते ती मानव जीवन भक्तीकडे वळल्यानंतर होते. ही भक्ती लोकांच्या अंतःकरणात रुजावी याकरता त्यांच्या तीर्थरूपांच्या पासून जे प्रयत्न झाले, मी आता बसल्या बसल्या 2 मिनिटांमध्ये चाळत होतो, यांच्या आदरणीय वडिलांचं चरित्र थोडं मी बघितलं, कशा प्रकारे लोकांच्या मध्ये दत्तभक्ती रुजवण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि तो वसा संदीप दादांनी कशा प्रकारे चालवला हे मोठं मनोज्ञ दृश्य आहे. मनुष्याच्या जीवनामध्ये पूर्णता भगवंताच्या भक्तीशिवाय येत नाही. भक्ती म्हणजे परमेश्वराचं प्रेम. हे भगवंताचं प्रेम जागृत करण्याकरता लोकांना प्रयत्न करावा लागतो. आमच्या सगळ्या संतांनी दुसरं काहीच केलं नाही, लोकांच्या मध्ये भगवंताची भक्ती जागृत केली. आज आपण अख्खा महाराष्ट्र अशा प्रकारे बांधलेला जो बघतो याचं कारण ही संतांची परंपरा आहे. जरा कल्पना करा, बोलायला मला फार कमी वेळ आहे. एक भक्तीचा असाच मोठा उत्सव टिटवाळ्यामध्ये आहे, तिथे मला कसंही करून 6:30 पोहोचायचं आहे. पण मुळात गोष्ट अशी, आपल्यावरती झालेल्या आक्रमणांचा विचार करा. संपूर्ण या देशावरती 1000 ते 800 वर्षापर्यंत सारखं सातत्यानं आक्रमण चालू आहे. आणि अशा प्रकारच्या आक्रमणाच्या काळामध्ये धर्म जिवंत ठेवणं, माणुसकी जिवंत ठेवणं ही फार महत्वाची गोष्ट आहे. हिंदू धर्म याचा सरळ सरळ अर्थ आहे मानव धर्म, हे लक्षात ठेवा. म्हणून हिंदू धर्म टिकवणं, सनातन धर्म टिकवणं म्हणजे काय? म्हणजे माणुसकी टिकवणं. कधी कधी लोक मला विचारतात, हिंदू राष्ट्राचा मॅनिफेस्टो काय आहे? हिंदू राष्ट्राचा किंवा आमच्या रामराज्याचा मॅनिफेस्टो वाचायचा असेल, त्याचा जाहीरनामा बघायचा असेल तर दुसरं काही करू नका, माऊलींचं पसायदान वाचा. पसायदान हा हिंदू राष्ट्राचा मॅनिफेस्टो आहे. जे कळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवाचे, दुरिताचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. आमच्या सगळ्या ग्रंथांच्या मधनं सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित दुःख भाग भवे, वसुधैव कुटुंबकम. अरे हे विश्वची माझे घर, ऐसी मती दयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण दाहला. वैदिक वाङ्मय बघा किंवा पौराणिक वाङ्मय बघा किंवा आचार्यांचं वाङ्मय बघा किंवा संतांचं वाङ्मय बघा, तुम्हाला कुठे संकीर्णता मिळणार नाही, विशालता मिळेल. बंधुत्वाचा अत्यंत मोठा धबधबा तुम्हाला गवसेल. पण हे बंधुत्व, ही माणुसकी ज्याप्रमाणे मला माझ्या उपासना पद्धतीप्रमाणे वागायला स्वातंत्र्य हवं, त्याप्रमाणे ते सर्वांना हवं, अशा प्रकारचा भाव हा फक्त तुम्हाला सनातन धर्मामध्ये मिळेल. आणि म्हणून हा धर्म जगला पाहिजे. माणुसकी जगायची असेल तर सनातनत्व जगलं पाहिजे. माणुसकी जगायची असेल तर वैदिक विचार जगले पाहिजेत, संतांचे विचार जगले पाहिजेत. आपल्यावरती झालेला हा अत्यंत मोठा आक्रमणाचा शतकानुशतक चाललेला ओघ तुम्हाला, and all of them say the only exception is India, that is Bharat. एकमात्र अपवाद भारत आहे. कशा प्रकारे टिकला भारतामध्ये हा धर्म? हा संतांनी टिकवला, हा भक्ती मार्गाने टिकवला. वेद कुणाला वाचता येतात? तो वेद वाचणं आणि वेदांच्या मध्ये काय हे सांगणं हे आमच्या पूज्य गणेश्वर शास्त्री सारख्या महापुरुषांची काम आहेत, ते आम्हाला काही कळत मिळत नाही.
सामान्य माणसाला कसं कळणार? त्या सामान्य माणसाला कळण्याकरता गोस्वामी तुळशीदासांनी उत्तरेमध्ये रामायण लिहिलं. दक्षिणेमध्ये माऊलींनी सर्वात पहिल्यांदा प्राकृत भाषेमध्ये वेदांत सांगितला. जगामध्ये, आपल्या भारतामध्ये प्राकृत भाषेमध्ये वेदांत सांगण्याचा पायंडा ज्ञानेश्वर माऊलींनी पाडला. ते खरेखुरे क्रांतिकारक होते. सामान्य माणसाला वेदांत कळला पाहिजे, सामान्य माणसाला गीता कळली पाहिजे, तेव्हा हा समाज धरला जाईल, तेव्हा या समाजाची जी झीज आहे ती थोपवली जाईल. आपल्या लक्षात असलं पाहिजे. सर्वात पहिल्यांदा माऊलींनी मराठीमध्ये भगवद्गीता आणली आणि त्यानंतर संपूर्ण देशामध्ये सगळ्या संतांनी प्राकृत भाषेमध्ये उपदेश करायला आरंभ केला. ते क्रांतिकार्य ज्ञानेश्वर माऊलींचं कार्य आहे. पण या क्रांतीमुळे हा समाज थांबला, हा समाज धरला गेला, या समाजाची धूप, या समाजाची झीज थांबली आणि ईरान, मिस्र, रोमा सब मिट गए जहां से, अब तक मगर है बाकी नामो निशा हमारा, कुछ बात है कि हस्ती मिटती नहीं हमारी. आणि आता तर काय, जगामधल्या एकाही ठिकाणी अतिरेक्यांनी पाडलेल्या कुठल्याही इमारतीचं पुनर्निर्माण होऊ शकलं नाही. त्याचा आरंभ झाला तो सोमनाथापासून झाला आणि त्याला फार मोठा टर्निंग पॉइंट मिळाला तो आपल्या अयोध्येच्या राम मंदिरातून मिळाला. इतक्या मोठ्या आक्रमणाच्या लोंढ्यातनं हा समाज टिकला, वाचला, याचं कारण भक्ती मार्ग आहे. आणि म्हणून संदीप दादांचं वैशिष्ट्य हे आहे की त्यांनी बाकीच्या गोष्टी काय काय केल्या त्या आपल्या तुमच्या तुम्ही बघा, पण त्यांनी भक्ती मार्ग धरला आणि लोकांना भक्तिपंथाला लावलं. हे सर्वात मोठं महत्वाचं कार्य करणाऱ्या या एका साध्या वेशातल्या असलेल्या पण ज्याच्या अंतःकरणामध्ये संत वृत्ती निर्माण झालेली आहे अशा एका सामान्यातल्या असामान्य व्यक्तीचं कौतुक करण्याकरता आणि त्यांना शुभकामना देण्याकरता या ठिकाणी आलंच पाहिजे असं माझं मन मला आतून सांगू लागलं आणि शेवटी धक्के खात खात मी या ठिकाणी येऊन कोसळलो. आपण सगळे माझ्यासोबत थोडं गान करून संदीप दादांना शुभकामना देऊया. संदीप दादा उभे राहा, हात जोडून सगळेजण गातील माझ्या नंतर. सुदिनम सुदिनम जन्मदिनं तव भवतु मंगलम जन्मदिनम.
भवतु मंगलम जन्मदिनम.